नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आगामी इस्लामपूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठा उत्साह दाखवला असून पक्ष कार्यालयात घेतलेल्या मुलाखतीसाठी आज दिवसभर कार्यकर्ते व समर्थकांची प्रचंड गर्दी उसळली. माजी मंत्री शिवाजीराव नाईक व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मुलाखती पार पडल्या. शहरातील सर्व प्रभागामधून इच्छुक उमेदवारांनी पक्षाकडे उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले असून त्यांची तपासणी आणि मुलाखत प्रक्रिया पारदर्शक व नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. प्रत्येक अर्जदाराची संघटनात्मक बांधिलकी, कार्यकर्त्यातील जनाधार, सामाजिक कार्यातील सहभाग आणि शहराच्या विकासाबद्दलचे दृष्टिकोन या निकषावरून मुलाखती घेण्यात आल्या. मुलाखतींच्या दरम्यान पक्ष कार्यालयात कार्यकर्त्यांमधील चर्चा आणि वातावरणात जाणवणारा निवडणुकीचा उत्साह या सर्वांमुळे संपूर्ण परिसर राजकीय रंगात रंगला होता. उमेदवारी मिळवण्यासाठी प्रत्येक इच्छुकात उत्सुकता आणि आत्मविश्वास दोन्हीही दिसून येत होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक पदाधिकारी यांनी सांगितलं की पक्षावर निष्ठा ठेवून काम करणाऱ्या आणि समाजात जनाधार असलेल्या व्यक्तींनाच उमेदवारी देण्यात येईल. पक्ष उच्चपदस्थ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वंकष विचार करून योग्य उमेदवारांची अंतिम निवड करेल. इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत संघटना आणि कार्यकर्त्यांचा विश्वास या दोन्हींच्या जोरावर या निवडणुकीत पक्ष विजयाचा आत्मविश्वास व्यक्त करत आहे. दुसरीकडे शहरात सर्वच राजकीय पक्षांची हालचाल वेगाने सुरू झाल्याने आगामी निवडणुकीत रंगतदार लढत होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.